ओए राजू, प्यार ना करियो करियो, दिल टूट जाता है. चाहत की बात ना करियो करियो, दिल टूट जाता है. तू दीवाना तू ना आना, दिल की बातों में सोच ले. ओए राजू, प्यार ना करियो करियो, दिल टूट जाता है.
बस, thank you भाई.
नाव काय?
जरा जोरात बोला.
मूर्ती लहान पण कीर्तिमान असे रफिक भाई आज आपल्याबरोबर आहेत. त्यांनी राष्ट्रवादीत मुस्ताकभाईंबरोबर प्रवेश केलेला आहे. कुठलं गाव तुमचं?
शिफोली बंदर.
शिपोली बंदर.
मग तुम्ही कोणाबरोबर आज आलाय तिकडे? आणि आता कुठल्या पक्षात तुम्ही प्रवेश केला आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस.
हे कशासाठी का तुम्ही मुस्ताकभाईंबरोबर आलात?
आमचा विकास झाला पाहिजे यासाठी.
अगोदर कुठल्या पक्षात होतात तुम्ही?
काँग्रेस.
काँग्रेस. काँग्रेस का सोडली?
विकास होत नाही म्हणून.
यासाठी.
बरं, तुम्हाला काय पाहिजे? काय विकास पाहिजे तुम्हाला?
आमच्या गावचा विकास.
त्या गावच्या
पाणी बिनी सगळे, रोड बीड हे सगळं.
तुम्हाला काय शासनाच्या सुविधा मिळतात?
हा ना.
ना, अजून पद काय नाही भेटलं.
हा, हे जरा मोठा मुद्दा आहे.
मुद्दा आहे तो.
अपंगाच्या पण काही भेटलं नाही पर्यंत काही.
वा, ही मोठ बोल बोल काम केलं.
का नाही मिळालं तुम्हाला?
नाही, असंच होते.
अपंगाचं म्हणजे हे असंच मला नाचवतात, अवर तवर नाचवतात. मला बोलतात तुझ्या अपंगाचं काम करून देऊ, आणि कोण काय कान देत नाही. टाईम गेला का गेला खलास, कोण काय कान देत नाही. त्याला काय सोडून टाकतात आणि अजूनपर्यंत आपल्याला काही अपंगाचं काही भेटलंय नाही पैसे. आता काही जणांना अपंगाचा पैसा भेटतो, दर महिन्याला भेटतो, आपल्याला काही भेटत नाही.
मग तुम्ही आता काम कसं करता आणि कसं काय?
काही नाही, कामकाज काही असंच हाताचं नाही होत नाही आपलं, ते आपण काय काम.
घरी कोण कोण असतं?
घरी मी आहे, माझा भाव आहे.
उदरनिर्वाहाचं साधन काय तुमच्याकडे? जगण्याचं साधन काय?
हा, भाव बघतो माझा.
भाव बघतो.
हा, मोठा भाव आहे, मोठा आहे ना.
मग तुम्हाला कसली कला अवगत आहे? काय काम करायचं आवडतं असं?
काय असं लिखणार बिखण्याचं असं.
तू शकता तुम्ही?
हा, लिखू शकतो.
शाळा शिकले किती तुम्ही शिकलाय? मग तुम्हाला आता या पक्षात प्रवेश केला तर तुम्हाला अपंगाचं काही प्रमाणपत्र मिळेल का असं वाटतंय?
भेटेल भेटेल.
काय न्याय पाहिजे तुम्हाला? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून काय तुम्हाला?
न्याय काय पाहिजे?
हेच ते आपल्याला अपंगाचं आहे ते काही ना काही आपल्याला भेटलं पाहिजे तसं.
काय निधी आहे?
तुम्हाला विश्वास आहे या पक्षाकडून न्याय मिळेल?
सरकारी निधी मला अपंगावरती सरकारी निधी.
किती किती वय आहे तुमचं?
ओके, चला.
माझी 40 वर्ष.
40 वय आहे. 40 वर्षात तुम्हाला न्याय मिळाला नाही?
मला सरकारतर्फे जे काय
तुम्ही कुठे प्रयत्न केलात काय?
केले, नाही केले.
काय कुठं झालं?
बोला, तुमचं नाव सांगा आणि बोला.
सोपो शकत नाही नेहमी रफीक सांग.
My name is Rafiq. अरे दीवाना मुझे पहचाना, कहाँ से आया, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ कौन.
भाई, जोरात.